Please help me sir. मी प्रणव, मी 4 मंथ झाले जॉब करतो आहे आणि थोड्याच अंतरावर मी जॉब करतो. तिथून ती तिथे 1 इयरच्या ट्रेनिंगसाठी जॉब करते. मी तिच्यावर 3 मंथ झाले प्रेम करतो आहे. सिच्युएशन अशी आहे की मला तिच्याशी बोलायचं आहे, चान्स नाही मिळत आहे. ओके, मी एकदा प्रयत्न केला तर ती बोलली मला नाही बोलायचं आहे. तेव्हा मी तिथून गेलो. ती माझ्याकडे दुर्लक्ष करते. सर मी खूप सिरियस आहे. नंतर तिला भेटलो नाही. तिच्या ऑफिसमध्ये कामानिमित्त महिन्यातून 2 वेळा जावं लागतं. सर मी काय करू, फ्रेंडशिप करू की डायरेक्ट बोलू? काय समजला ना प्रश्न? म्हणजे कोणीतरी इग्नोर करतं त्यावेळी काय करायचं, किंवा डिरेक्टली विचारून टाकायचं, प्रपोज करायचं की फ्रेंडशिप करायची? नमस्कार, मी Vishnu Vajarde पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, अर्थात ज्याचं नाव आहे Vishnu Vajarde. ह्या टॉपिकवरती आपण आता बोलूयात, पण सुरुवातीला तुम्हाला जसं नेहमी सांगतो तसं Vishnu Vajarde या चॅनलला अजून सबस्क्राईब नसाल केला तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्यासमोरचं ते बेल आयकॉन आहे ना, घंटीचं चिन्ह, त्याच्यावरतीही क्लिक करा. ओके, चला तर सुरुवात करूयात. कसं आहे ना, इग्नोरन्स आपल्याला समजला पाहिजे. म्हणजे बरेचदा इग्नोर करणं याच्यामध्ये नकार असतो, तर खूप कमी वेळा त्याच्यामध्ये इनडायरेक्टली होकारही दडलेला असतो. त्यामुळे तो नकार कोणत्या प्रकारचा आहे हे तुम्ही पहिला समजून घ्यायला पाहिजे. ओके, आणि तुमची केस वेगळी आहे, पण ओव्हरऑल जर सांगायचं झालं तर बरेचदा असं होतं की मला बरेचसे क्वेश्चन्स येतात की त्याने किंवा तिने सगळीकडे मला ब्लॉक केलं आहे, बोलायचं नाही आहे म्हणते आणि मला त्याच्याशिवाय राहू शकत नाही, मी राहू शकत नाही. तर ठीक आहे बाबा, असं राहणं शक्यच नाही होत. म्हणजे आपण प्रेम केलेलं असतं ना, आणि मोस्ट ऑफ the time काय होतं, जो खरं प्रेम करतो ना त्याला जास्त त्रास होतो, जो सिरियस असतो त्याला जास्त त्रास होतो. पण अशा वेळी तुम्ही तुमच्या प्रायोरिटीज बदला. बदलणं शक्य नाही मलाही माहिती आहे, पण एवढा इग्नोरन्स ज्यावेळी असतो किंवा जर कोणी इतकं इग्नोर करायला लागतं ना, त्यावेळी खरंच त्या माणसाच्याच जर मनात नसेल, म्हणजे समोरच्या व्यक्तीच्याच मनात जर तुमच्याबद्दल काही वाटत नसेल, आदर नसेल, प्रेम नसेल, तर तुम्ही प्रेम दाखवून का उपयोग आहे? तुमचं प्रेम तुमच्याजवळच राहू दे. उलट ते त्याच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला तर तुम्हाला जास्त त्रास होत राहील. त्यामुळे इग्नोरन्स समजून घ्यायला शिका आणि त्याप्रमाणे तुमचं बिहेवियर राहू देत. मान्य आहे की प्रेमात हे सगळं नसतं, कोण इग्नोर करतं, इगो काय असतो, ॲटिट्यूड काय असतो, हे काही प्रेमामध्ये येत नाही. पण तरीही समोरची व्यक्ती काय इग्नोर करते समजून घ्या आणि ते ॲक्सेप्ट करायला शिका. मी आता त्यांच्या प्रश्नाकडे वळूया की त्यांनी सांगितलं की मैत्री करू की डिरेक्टली प्रपोज करू, विचारू. तर मी म्हणेन ना की अजून नीटशी तुमची ओळख पण नाही आहे आणि ओळखसुद्धा नाही आहे आणि तुम्ही जर प्रपोज करताय, फक्त लुक पाहून कोणी प्रपोज करत असाल, प्रपोज करायला गडबड करत असाल तर करू नका.
या ऑब्व्हियसली लुक्स मॅटर करतं, पण याचा अर्थ असा नाही की लगेच विचारून टाकावं. त्याच्या अगोदर तुम्ही माणूस म्हणून त्या व्यक्तीला समजून घेणं गरजेचं आहे. लुक हा एक फॅक्टर झाला, मे बी तो सगळ्यांना लुक सगळ्यांसाठी इम्पॉर्टंट नसेल. त्यामुळं मी म्हणेन की पहिला तुम्ही ओळख तर करून घ्या ॲटलिस्ट. ओळख झाल्यानंतर बोलणं वाढवा, बोलणं वाढलं की मैत्रीमध्ये त्याचं रूपांतर होईल ओळखीचं, आणि मैत्रीमध्ये जास्त काळ राहा. जेव्हा तुम्हाला वाटेल ना यार खरंच हा माणूस, ही व्यक्ती खरंच खूप माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे किंवा ही खूप काळजी घेणं वगैरे प्रकार त्याच्यातनं व्हायला लागतात आणि मी याच्याशिवाय नाही राहू शकत, हिच्याशिवाय नाही राहू शकत, अशा वेळी मग थोडासा वेळ जाऊ द्या आणि प्रपोज करा. म्हणजे काय की अशा वेळी समोरून पॉझिटिव्ह रिप्लाय येण्याचे प्रमाण थोडं जास्त असतं म्हणून सांगतो बरं का. त्यामुळे मी म्हणेन की लगेच तुम्ही विचारून टाकू नका यार. ज्या मुलीला तुमच्याशी नीट बोलायचं पण नाही आहे तिला तुम्ही डायरेक्ट प्रपोज केलात तर काय रिप्लाय येणार आहे? त्यामुळे समजून घ्या जे जे काही मुद्दे सांगितले ते आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. हा, मी हे सांगतो की मी जे सगळं सांगतो ते तुम्ही ॲज it is करायला पाहिजे किंवा तुम्ही सगळे त्याच्याशी सहमत असाल असं अजिबात नाही. जे मला काही प्रामाणिकपणे वाटलं, तुम्ही एवढे माझ्याशी शेअर करता क्वेश्चन्स, त्यावरती मी एक माझं प्रामाणिक मत देतो, बस, that's it. आणि असेच नवीन नवीन videos तुम्हाला पाहायचे असतील तर नेहमी सांगितल्याप्रमाणे सबस्क्राईब करून घ्या यार पटकन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुम्हाला काय वाटतं कमेंट करा, तुमच्या काही शंका असतील त्याही कमेंट्समध्ये करा किंवा mail@vishnuvajarde.com या माझ्या mail IDवरती पाठवू शकता. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसह. तोवर tata, bye bye, take care.